नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीतील बदलवाडी येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार, ज्याच्यावर 9 नोव्हेंबर 2024 रोजी 2 वर्षाकरिता पुणे जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे काढण्यात आले असताना सदर आरोपी हे आरोप झुगारून बदलवाडी येथे त्याच्या राहत्या घरात मिळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सचिन धर्माजी बधाले, वय वर्ष 35, राहणार बधलवाडी, तालुका मावळ, याच्यावर तळेगाव MIDC police ठाण्यात 4 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे नोव्हेंबर 2024 मध्ये पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पिंपरी चिंचवड यांनी त्याच्यावर पुणे जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपाराचे आदेश काढले होते. परंतु तळेगाव MIDC पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाने पोलीस हवालदार अनंत रावण, गणेश मराजगे, पोलीस कॉन्स्टेबल स्वराज साठे, आसिफ सय्यद यांनी शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी टाकलेल्या छाप्यात आरोपी सचिन बधाले हा महाराष्ट्र शासनाची अगर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पिंपरी चिंचवड यांची कोणतीही परवानगी न घेता तडीपाराच्या आदेशाचा भंग करून त्याच्याजवळ अवैधरित्या एक लोखंडी कोयता जवळ बाळगताना मिळून आला आहे, म्हणून त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार अनंत रावण पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.